शेतकरी मित्रांनो, शेती करणं कठीण आहे, पण त्यातल्या त्यात जर तुम्ही horticulture म्हणजेच फळभाजी शेती करत असाल तर ही कठीण आहे आणि काळाची गरज आहे. पण horticulture शेतीमध्ये जर तुमचं नियोजन फसलं तर त्याचा थेट परिणाम तुमच्या पिकावर होत असतो. मिरची असेल, टोमॅटो असेल, द्राक्ष असेल आणि भाजीपाला पीक आहे, तर ही फक्त ट्रायलसाठी नाही, ही पिकं घेत असताना जीव झोकून काम करावं लागतं. कारण ही पिकं दर्जेदार तुम्ही पिकवली तर बाजारभाव देखील दर्जेदार तुम्हाला मिळतो. आणि विशेष म्हणजे हवामानामधील बदल, कीड रोग समस्या आल्या आणि बाजारामध्ये दर्जेदार मालालाच जास्त प्रमाणे मागणी असते, त्यामुळे अंदाजावर पिकं करायची नाही. म्हणूनच horticulture शेती करणारे शेतकरी कोणत्या कंपनीकडे जात नाही, तर ते निवडतात फळभाजी तज्ज्ञ म्हणजेच horticulture स्पेशालिस्ट यांच्याकडे जातात. मग हे कोणतं आहे तर ते आहेत jivagro. म्हणूनच jivagro ही एक कंपनी हे काही सर्वसामान्य ॲग्रोकेमिकल कंपनी नसून खास फळभाजी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तयार झालेली आहे. jivagro तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आर्मचुरा अल्टिमियर हे जबरदस्त फळ आणि भाजीपाला पिकासाठी जबरदस्त उत्पादन, हे मानव आणि पर्यावरणासाठी सुरक्षित आहे. शेतकरी मित्रांनो, फळभाजी शेती करत असताना ज्या कंपनीला तुमच्या अडचणी समजतात, तुमची उद्दिष्ट समजतात, त्याच कंपनीला साथ नक्की द्या. तर ती कोणती कंपनी आहे तर ती आहे jivagro Horticare Specialist, तुमच्या फळभाजी पिकांचा तज्ज्ञ.